Hi friends, एकवीस दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मिरर वर्क हे आत्मप्रेम आणि आत्मस्वीकार यांच्याशी निगडीत आहे. मिरर वर्क प्रॅक्टिस डे सतरा. आज आपण बघणार आहोत तणावमुक्त जीवन कसं जगता येईल ह्याबद्दल आपण जे प्रॅक्टिस करणार आहोत आणि आपलं जीवन तणावमुक्त करून सफल करणार आहोत. ओके, एखाद्या विशिष्ट गोष्टीबद्दल भय, प्रतिक्रिया म्हणजेच ताणतणाव आणि त्याचा कॉन्ट्रास्ट बदलत राहतो. म्हणजेच आज ज्या गोष्टीने जितकी भय प्रतिक्रिया होईल तितकीच उद्या होईल असे नाही. आज तुम्ही तणावमुक्त जीवन कसं जगायचं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये शिकणार आहात. तुम्हाला इतका ताण का येतो ह्याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? जीवनातील घडामोडींबद्दल भय, प्रतिक्रिया म्हणजेच ताणतणाव. जीवनात अपरिहार्य सतत होणारे बदल हे ताणतणाव महत्त्वाचं कारण म्हणजे ताणतणाव हा अगदी परवलीचा शब्दही झाला आहे. भीतीपेक्षाही आपल्या भावभावनांची जबाबदारी स्वतःवर घेणं टाळण्यासाठी एक सबब म्हणून तो वापरला जातो. पण तो ताणतणाव म्हणजेच भय प्रतिक्रिया असं समीकरण मानलं आणि हे समजून घेतलं की तणावग्रस्त होणं म्हणजेच खरोखर भीतीचा प्रतिसाद आहे, तर तणावग्रस्त राहण्याच्या गरजेचीच हकालपट्टी जीवनातून करायला तुम्ही लगेच सुरुवात कराल. तर सर्वात अगोदर शांतचित्त, मजेत, आरामात असलेली व्यक्तीही घाबरलेलीही नसते किंवा तणावग्रस्तही नसते. म्हणूनच तुम्हाला जर मनावर ताण जाणवत असेल तर विचारा स्वतःला, तुम्हाला कसली भीती वाटते. म्हणून अगदी तुम्हाला यादीसुद्धा करायची आहे. काही लोकांकडे यादी असते ती म्हणजे काळजी, काम, पैसा, कुटुंब आणि सर्वात वरती म्हणजे आरोग्य. आता तुम्हाला तणावमुक्त होण्यासाठी इतकं करायचं आहे की हे अनेक बाबतीत भीती कशाची घालवायची आणि निर्भय मनानं आयुष्याला समोर कसं जात राहायचं. तर म्हणूनच या मिरर वर्क करून आपल्याला सकारात्मक योग्य स्वयंसूचनांचा सराव करणं ला आपण सुरुवात करू शकता. आणि हे करताना तुमचे नकारात्मक त्रासदायक विचार मनातून हद्दपार करून तुम्ही त्या जागी सकारात्मक विचारांची स्थापना जरूर करू शकता. हे सकारात्मक विचार शांती, आनंद, समतोल आणि तणावमुक्त जीवन याची निर्मिती अस करणारे असायचे आहेत.
तर आपण आज बघणार आहोत, एक स्वयंसूचना देणार आहे, ते स्वयंसूचना रिपिटेशनमध्ये करायची आहे. मी प्रत्येक दिवशी अधिकाधिक प्रावीण्य, पारंगत, कुशल आणि आत्मविश्वासपूर्ण बनत आहे. माझ्या क्षमतांना कोणत्याही मर्यादा नाहीत. ही अफर्मेशन आपल्याला रिपिटेशनमध्ये म्हणायची आहे. त्यानंतर डे सतराचं मिरर वर्क एक्सरसाइज, सतराव्या दिवशीचा दर्पण तंत्राविषयीचा मनोव्यायाम आपल्याला करायचा आहे. सर्वात अगोदर एक एक्सरसाइजसाठी खुर्चीवर आरामात बसा. तुमची पावलं जमिनीला सपाट स्पर्श करून दे. तुमचे हात मांडीवर ठेवा. आता डोळे बंद करा आणि तीन खोलवर श्वास घ्या. श्वास सावकाश आत घ्या आणि उच्च साव उच्च श्वास सावकाश बाहेर सोडा. अशी कल्पना करा की तुमच्या मनावरील ताण आणि भय एका त्या ओव्हरकोटप्रमाणे अंगात घातलं आहे. आता कल्पनेतच त्या ओव्हरकोटची बटन काढा. ह्या ओव्हरकोट तुम्ही अंगातून काढत असताना, तो खांद्यावरून खाली ओढत असताना त्याचा बाहूंना हातात असलेला स्पर्श तुम्ही अनुभवा. तो काढून तुम्ही जमिनीवर टाकला. आता हलकं हलकं वाटत आहे. तुमच्या शरीरातून टेन्शन, ताण आणि भीती बाहेर पडली आहे. म्हणजेच तुमचे स्नायू रिलॅक्स झाले आहेत. तुमचं सर्व शरीर रिलॅक्स झालं आहे. आता तुमचा पॉकेट मिरर उचला आणि त्यात तुम्ही तुमचं प्रतिबिंब बघा आणि तुमच्या डोळ्यात खोलवर भावून खोलवर बघून म्हणा, अफर्मेशन द्या, मी भीतीपासून मुक्त होत आहे. माझं सर्व टेन्शन, ताण दूर झालं आहे. मला खूप हलकं हलकं आणि शांत वाटत आहे. या स्वयंसूचना पुन्हा पुन्हा म्हणत त्यांची आवर्तनं करत चला. त्यानंतर डोळे बंद करा. खोलवर दीर्घ श्वास घ्या, अनेक वेळा घ्या आणि आता या स्वयंसूचना स्वतःला म्हणा, मी अत्यंत सक्षम माणूस आहे. मी अत्यंत सक्षम व्यक्ती आहे. मी ते करू शकतो. माझ्यासमोर येणारी कोणतीही परिस्थिती, समस्या मी हाताळू शकतो. अशक्य ते शक्य यावर माझा विश्वास आहे. कधीही तुम्हाला तुमचं प्रतिबिंब आरशात काचेत दिसलं की आज या स्वयंसूचना तुम्हाला म्हणायच्या आहेत. मी शांतचित्त आहे. मला हवा तेवढा वेळ माझ्याकडे आहे. मी जीवनाच्या प्रवाहात अत्यंत सहज आणि विनासायास पुढे जात राहतो. हे अफर्मेशन द्यायचे आहे. आणि आपलं डेली डायरीमध्ये, रोजनिशीमध्ये आपण मनोव्यायाम लिहून घेत होतो, ते लिहून काढायचं आहे. तर सर्वात अगोदर डोळे बंद करा आणि तुमच्या भूतकाळात जा. तुम्ही पाच वर्षाचे असताना स्वतःला बघा, तुम्ही कुठे आहात? शाळेत तुम्हाला काय करावं असं वाटते? तुम्हाला सभोवताल जगाबद्दल काय वाटतं? आता डोळे उघडा आणि तुमच्या मनात जे आलं ते लिहून काढा.
ज्यावेळी तुम्ही पाच वर्षाचे होता तेव्हाची काही दुखवणारी व्यक्ती, घटना, भावना तुम्हाला आठवतात का ते लिहा. तुम्हाला चिंतेत टाकणारी एखादी गोष्ट आठवते का ते लिहा. काही नकारात्मक विश्वास, समजुती आठवतात त्या सर्व लिहून काढा. या दुसऱ्या पायरीत तुम्ही त्या नकारात्मक समजुती, विश्वास लिहून काढले, त्यामागील खरी कारणे लिहून काढा. कदाचित असं घडलं असेल की तुमच्या आईवडिलांचा तो दिवस खूप ता आणि त्रासाचा गेला असेल आणि म्हणून तुम्ही तुम्हाला असं काहीतरी सांगितलं जे खरं नव्हतं, सत्य नव्हतं. कदाचित तुमचा एखादा लहानपणाचा मित्र जो प्रेमापासून वंचित होता त्यानं तो राग, खुन्नस तुमच्यावर काढली असेल. हे सर्व विचार तुमच्या ह्या डेली डायरीच्या जर्नलमध्ये लिहून काढा. आणि या सप्ताहामध्ये तुम्हाला ताणतणाव ताण तणावजनक वाटत आहेत अशा गोष्टींची यादी करा. यापैकी तुम्ही पाच वर्षाचे असताना तुमची जी काही जाणीव, ज्ञान, माहिती होती त्या मर्यादित विचारसरणीला धरून तुम्ही सहजपणे ताण न घेता धरून काढून टाकली आहे. अशी एखादी गोष्ट यादीतून निवडा आणि करून टाका. आता वेळात वेळ काढून तुम्हाला नेमकं काय वाटलं ते विचार लिहून काढा आणि सध्याच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे सुद्धा लिहून काढायचं आहे. आणि most important self love meditation पाच ते सात मिनटं करायचं आहे आणि त्या ध्यानामध्ये बसण्या अगोदर काही अफर्मेशन म्हणायच्या आहेत. मी माझ्यासाठी तणावमुक्त जीवनाची निर्मिती करते. मी सर्व भय आणि शंका कुशंका यापासून मी मुक्त होत आहे. त्यामुळे माझं आयुष्य साधं, सोपं आणि सरळ सहज झालं आहे. मी सक्षम व्यक्ती आहे. माझ्या आयुष्यात समोर येणारी प्रत्येक गोष्ट मी हाताळू शकतो. कोणत्याही मर्यादा पार करू शकतो. मी लक्ष केंद्रित आहे. माझं लक्ष केंद्रित आहे. प्रत्येक दिवशी अनुभवानं परिपक्व झाल्यामुळे मी अधिकाधिक सुरक्षितता अनुभवतो. ह्या अफर्मेशन द्यायच्या आहेत आणि पुन्हा म्हणायचं आहे, मी कोणत्याही परिस्थितीत शांत आणि प्रसन्न राहू शकते. मला जे वाटतं ते व्यक्त करताना मला निर्भय आणि सुरक्षित वाटतं. मला माहीत आहे की ताणतणाव म्हणजे भीती, भय. मी आता सर्व भयापासून मुक्त होत आहे. अशा स्वतःला अफर्मेशन देऊन आपल्याला मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशनला बसण्यापूर्वी ह्या अफर्मेशन म्हणायच्या आहेत आणि शांत चित्ताने आपलं ध्यान करायचं आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Universe bless you.